नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अल्पभूधारक दाखला म्हणजेच स्मॉल लँड होल्डर सर्टिफिकेट कसं काढायचं, तेही आपण आपल्या घरातून काढू शकतो, आपल्या मोबाईलमधून काढू शकतो. या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर ते आपण कसं काढणार आहोत, त्यासाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याची प्रोसेस काय आहे, तो किती दिवसात मिळेल, किती रुपये लागतील, तुम्हाला टायटलवरून तर समजलंच असेल, परंतु या संदर्भातली पूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, तर आपल्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर आपल्याला आपले सरकार असं टाईप करून सर्च करायचं आहे.
सर्च झाल्यानंतर जी आपल्याला पहिली लिंक भेटणार आहे त्या लिंकला क्लिक करून घ्यायचं आहे. जर तुमचं यावरती अकाउंट नसेल तर तुम्ही इथं न्यू युजर तयार करायचं आहे. या संदर्भातला आपण व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आपल्याला कॅप्चर टाकायचा आहे, आपला जिल्हा निवडायचा आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक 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 केल्यानंतर आपल्याला इथं निळ्या अक्षर जे आहे साईडला तिथं तुम्ही रिन्यू डिपार्टमेंट सर्च करायचं पाहायचं आहे, ते तुम्हाला इथं दिसेल, ते क्लिक करा. त्याच्यानंतर इथं आपल्याला रिन्यू सर्व्हिसवरती जायचं आहे. रिन्यू सर्व्हिस गेल्यानंतर स्मॉल लँड होल्डर सर्टिफिकेटला सिलेक्ट करून प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक डॅशबोर्ड दिसेल किंवा सर्व्हिसवरती यायचं आहे, डॅशबोर्डच्या खाली आहे. त्यानंतर परत एकदा स्मॉल लँड होल्डर सर्टिफिकेट जायचं आहे. तिथे गेल्यानंतर इथं आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत या संदर्भातल्या proof of identity, proof of address, other documents आणि कंपल्सरी मॅन्डेट डॉक्युमेंट्स हे हे डॉक्युमेंट यापैकी लागणार आहेत. तर तसंच आपल्याला हा दाखला कोण देणार, तर तहसीलदार देणार आहेत. त्याचा टाईम पिरियड आहे पंधरा दिवसाचा. आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. ॲप्लिकेशन डिटेल्स असतील जे काय आपलं श्रीकुमार लावून घ्यायचं आहे, वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपली डेट ऑफ बर्थ ॲटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं आलेलं आहे. त्यानंतर आपलं मोबाईल नंबर, आपलं जनरल घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला ऑक्युपेशन म्हणजे आपला व्यवसाय आहे, शेतकरी असाल तर शेतकरी करा, जे असेल ते. आधार नंबर कंपल्सरी नाही आहे, तुम्ही टाकू शकता किंवा टाकू शकत नाही. त्यानंतर इथं आपल्याला ॲप्लिकेशन डिटेल्स आहेत, ॲड्रेस डिटेल्स आहेत, ते टाकून घ्यायचं आहे. ॲड्रेस तुमचा जो काय ॲड्रेस असेल तो टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर अदर डिटेल्स आहे, जे की आपल्याला विटनेस लागणार आहे, तो एक ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याचाच तुम्हाला इथे विटनेस म्हणून घ्यायचा आहे. त्याची डिटेल्स टाकायचे आहेत, त्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याचा पत्ता टाकायचा आहे विटनेसचा, नाव टाकून तो पत्ताही टाकून घ्या. पत्ता टाकल्यानंतर आपल्याला त्याची जमिनीचा गट नंबर टाकायचा आहे, एरिया टाकायचा आहे आणि किती एकराचा आहे किंवा हेक्टरमध्ये आहे, गुंठ्यात आहे, जो काय असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर डिटेल्स ऑफ लँड म्हणजे ज्याच्या नावानं आपल्याला हे काढायचं आहे, दाखला काढायचा आहे, त्याचं इथं नाव टाकायचं आहे. त्याचं नाव टाकून आपले जी काय त्यानंतर आपल्या इथं मराठीत येतच आहे. त्यानंतर इथं आपला गट नंबर टाकायचा आहे, एरिया टाकायचा आहे, किती गुंठ्याचा आहे काय टाकायचं आहे, जिल्हा, तालुका आणि गाव आणि आपलं पिनकोड.
डिटेल्स ऑफ लँड म्हणजे तुमची जो do you have a land other villages म्हणजे दुसरीकडे तुमच्या जमीन असेल तर तुम्ही इथं तुम्हालाही ते टाकायचं आहे. सर्वे नंबर टाकायचा आहे, त्याचा एरिया टाकायचा आहे, जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड. जर नसेल तर नाही करा आणि समावेशवरती क्लिक करा. समावेश क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. फोटो आहे, फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईजही दिलेली आहे, तुम्ही इथं क्रॉपी करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं आपले ओळखीचा पुरावा पैकी एक, तुम्ही ह्यापैकी कोणताही एक पुरावा अपलोड करू शकता. पत्त्याचा पुरावा आहे तोही एक अपलोड करू शकता. राशन कार्ड किंवा वीज बिल तुम्ही काही अपलोड करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला इतर दस्तावेजमध्ये तलाट्याचा अहवाल किंवा तुम्ही इथं सातबाराही अपलोड करू शकता. अनिवार्य डॉक्युमेंट इतरमध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड अपलोड करू शकता. स्वयंघोषणापत्र तुम्हाला डाउनलोड करावं लागणार आहे, ते करायचं आहे. आणि संबंधित जागेचा आठ आणि सातबाराचा उतारा तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याची साईज आहे पंच्याहत्तर पाचशे के बी, ह्या साईजमध्येच तुम्हाला अपलोड करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर एक तुम्हाला एक नंबर येणार आहे, तो नंबर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं आपल्याला पेमेंट जायचं आहे, पेमेंट करायचं आहे एकोणसाठ रुपयेचं. ते तुम्ही इथं पेमेंट ऑनलाईन पद्धतीनेही करू शकता. कशा पद्धतीने करायचं ते पाहून घ्या. इथं तुम्ही क्यू आर कोडही स्कॅन करू शकता पेमेंटला. हा फोनपे, तुमचं गुगल पे वर वरून तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. त्याची पावती भेटणार आहे. आपण काय काय डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्याचीही डिटेल्स दिसणार आहे इथं. आणि तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर तुम्हाला परत डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला ह्याच पेजवरती यायचं आहे आणि
तुम्ही डाउनलोड ऑप्शनवरती डाउनलोड करून घेऊ शकता. आणि चॅनल आवडल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच चॅनल शेअरही.